नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय आणि योजना अपडेट या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज सहा जून दोन हजार पंचवीस. सहा जून म्हणजे शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन. तर आपल्या या चॅनलतर्फे सर्व महाराष्ट्रातील शिवभक्तांना शिवराज्याभिषेकाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नुकताच एक निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामध्ये राज्यातील तब्बल नऊशे तीन योजना रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. तो आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने मोठा आणि धाडसी निर्णय घेतला आहे. राज्यातील तब्बल नऊशे तीन योजनाचा प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षापासून रखडलेल्या आणि प्रत्यक्षात कोणतीही प्रगती न झालेल्या योजनांचा यामध्ये समावेश आहे. मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये लघु पाटबंधारे विभाग, पाझर तलाव, कोर पाझर तलाव, साठवण तलाव दुरुस्ती अशा अनेक योजनांचा समावेश आहे. या योजनांची अंमलबजावणी मागच्या तीन वर्षापासून रखडली आहे. राज्यातील विकासासाठी सरकार प्रयत्नशील असते तरी अर्धवट राहिलेल्या योजनांमुळे निधी अडकतो आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत सेवा पोहोचत नाही. त्यामुळे अशा योजनांना हटवून कार्यक्षम योजना राबवण्याचा सरकारचा हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या निर्णयामुळे जिल्हा आणि तालुका स्तरावर काय परिणाम होईल, आता याकडे सर्वांचं लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा आपल्याला काही नुकसान तर होणार नाही ना, हे आता आपल्याला बघायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.